तुमी पळयतात Unique Goa.
नमस्कार, तुमी पळयतात Unique Goa आनी Unique Goa आसा आज बेळगांवच्या मुखार चिकोडी हांगा. आनी चिकोडी हांगा सद्या चिकोडी पावत आयल्या आमची श्री विठ्ठल रखुमाई वारकरी मंडळ गोवा हे हांगा सद्या पंढरपूर यात्रेक वचपाक, वारीक वचपाक पावला. आनीक तांच्या मदीं खूब जाण पळय आमची माता भगिनी आसात, वारकरी बाल आसात, बाल वृद्ध युवा सगळे जाण हातून भरलेले आसा. आनी आमी आतां तांच्या कडल्यान म्हायती जाणून घेवया, कारण पंढरपूर वारी खूब म्हत्व आसा. आमी जाणा सगळे, एक पंढरपूर वारी करप म्हणजे एक खूब अशी पुण्याई लागता, बेश्टें कांय जायना, देवाची कृपा लागता, दैवी कृपा, बुद्धी लागता, सद्बुद्धी लागता. आनीक अशेंच आमची आतां ह्यो माता भगिनी हांगा सगळे आयिल्ल्यो आसा, आमी तांच्या प्रमुखा कडल्यान आमी म्हायती जाणून घेवया. सांगा, कितें सांगतली?
आमची विठ्ठल रखुमाई वारकरी मंडळ आज णव वर्सां कंप्लीट जाल्या. हे वारयेक णव वर्सां जाली. आमी मेणकुरे टू पंढरपूर पायी वारी करता. टोटल आमकां सव्वीस स्टॉप लागता सबंद वाटेक मेणकुरे ते पंढरपूर वचसर. प्रत्येक स्टॉपाक आमी येवच्या पयलीं सगळ्याक सर्वे करता. सर्वे करून मागीर प्रत्येक मनीस जे आहा ते आमकां हेल्प करता. जे हांगासर मनीस आहात ते थंयच आमी स्टे घेता, दनपारचो तसोच रातचो, आनी आमी रावतात हांगा. दुसरें म्हणल्यार आतां पयलीं कशें आमी थोडे जाण येताले, चडशे जाणटेच आसताले बरोबर आमच्या. आतां ह्या दोन चार वर्सांक पयल्यार सगळे सामके तरणाटे भुरगे आहात ते सुद्दां आमच्या वांगडा वारी येवपाक लागले, चलयो येतात. आनी चडशे म्हणल्यार आमच्या वांगडा आहा ते महिला, लेडीज चडशे आहा ह्या वारयेन. आनी दुसरी गोश्ट म्हणल्यार आमी आतां हांगासून जी सुटल्या, नीट सोशीच्यान आमी सुटल्या, आतां जैनापूर आमचो स्टॉप आहा. जैनापूर आमी आतां रावतली, स्टे करतली. सकाळी फाल्यां सकाळी उठून आमी स चारांक उठ्ठा. आमी चारांक उठून सगळे ते प्रातः विधी जे आहा ते सगळे निभोवन आमी परत स म्हटल्यार सगळीं जाणां वारयेक रेडी आसतात रथा बरोबर. आनी परत सद्दां आमी सकाळची पंदरा किलोमिटर किंवा चवदा, टोटल आमी तीस किलोमिटर चलता. सकाळी पंदरा, सांजची पंदरा किंवा हेवटेन तेवटेन फरक जावं शकता, पूण टोटल तीस किलोमिटर. सकाळची आमची च्या आसता बेश्टी बरी आनी तांकां टोस्ट बी दिली वयता. परत दोन वरांनी तांकां परत च्या नाश्ता, दनपारचें जेवण, सांजचें परत च्या नाश्ता, परत रातचें आमचें जेवण. मदीं आमी हरिपाठ करता. ज्याच्या घरान रावता थंय आमचो हरिपाठ आसता. हरिपाठ जालो गजर बी करून आमी हे रातचें सेम तशेंच. आनी सगळे इतल्या मजेन रावता की आमी जशें घरान कुटुंब अशें रावता पळय तशें रावता. आनी आमी आम म्हाजी वारी म्हणजे सगळ्यांची वारी अशें म्हणून ही वारी सुरवात केल्या. आनी तशेंच पयलीं पासून जें आसा न्ही तशें आज पर्यंत ह्या वारकऱ्यांचो सपोर्ट आहा म्हणून ही वारी बरे भशेन चलता आनी आपलें कुटुंब अशें म्हणून चल्ल्यान ती.
कोणाकूय विचारलें ते सांगता आपल्या कुटुंबान ती वारी तशीच तेंच्यांनी ह्या फुडें सुद्दां चलोवची. आमी आसो नसो पूण ही वारी अशीच चलची. हेंचे सगळ्यांचे आशिर्वाद आसचे, तुमच्या लोकांचे आशिर्वाद आसचे. परत जे लोक आमकां वाटेन जे सहभाग आहात आमच्या बरोबर, जे आमकां सहकार्य करता तेंचो पण आमकां बरो आशिर्वाद आसचो आनी ही वारी अशीच कायम चलत रावची.
ओके, आतां कितले दीस जाले तुमी येवपा लागल्या
आमकां आयज आमचो सातवो दीस.
आनी केन्ना पावतली पंढरपूर?
आमी आतां पंढरपूर तीन तारखेक पावतले.
बाकी कशें दिसता इतलें तुमी चलता, कित्याक दिसाक तीस किलोमिटर चलप हें कांय फकाणां न्ही.
बरें दिसता.
हय, मागीर कशें अशें नामजप करता तुमी? राम श्री रामकृष्ण कर हरी हरिपाठाचेर.
नाम जप करता आनी आमचो हो हरिपाठ चालू आसता.
आं,
हरिपाठ करीत करीत हे सगळे लोक आनी विठ्ठल नामाचो जप चालू आसता. काल सुद्दां आतां आमचें उदक भरलें गडिंग्लजाक, पूण आमकां कोणाक भंय दिसूंक ना की उदक भरलें आमी वचोंक पावची ना. थंयसरले जे भटगांवचे लोक आसले त्या लोकांनी आमकां आपूण म्हूण येवन सहकार्य केलें. तुमी कांयच वारकरी भियो नाका, सपोज उदक भरलें जाल्यार आमी तीन दीस अडकतली आमी, पूण आमी तुमकां कशें तरी गजरच्यान जावं कशें तरी सोडटा अशें म्हूण सांगलें आनी तेंच्यांनी आमकां सोडली हाडून. आनी तितलो मार्ग जो आसलो तो आमी सोंपयलो आनी आतां आमी परत आले पांयवारी स्टार्ट.
कितले डिस्टन्स चल्ले आतां म्हणल्यार आनी कितले डिस्टन्स उरला?
आमची कमीत ते दोनशे सुमार आमी चल्ली.
हय,
आतां एक वन सेवेंटी वन सिक्स्टी इतले उरला आमचे.
म्हणल्यार तुमचें लक्ष आतां लागीं पावलां पंढरपुराक आनी तुमकां ती ओड लागलेली दिसता स्पश्ट चेऱ्याचेर.
हय, आतां आमी लागीं पावता. जितकी आमी हय सांगोला पावतली पळय तितली आमकां आनीक ओड लागतली.
हय हय
म्हणजे केन्ना एकदां ते आमी विठ्ठला कडेन पावता अशें जाता.
हय.
खर्डी आमचो लास्ट स्टॉप.
तुमचें नांव?
मृणाली महेश मातोंडकर.
ओके. आनी कोण उलोवपाक कितें सांगपाक सोदता, कितें अनुभव? आं,
माऊली यो.
ही आमी पळयता श्री विठ्ठल रखुमाई वारकरी मंडळ गोंयचे आमचे गोंयच्यान आयिल्ले आसा आनीक तांची आतां दोनशे किलोमिटर तेंची पायी वारी जाल्या. ते श्री रामकृष्ण हरी नामजप करीत आनी देवाची भक्ती करीत श्री विठ्ठल रखुमाईच्या ओडीन ओडीन ते आतां सद्याक पंढरपुराक वतात, चलपाक लागल्यात. तेच भक्तिभावान जे सगळ्या वारकऱ्यांक लागता विठ्ठल रखुमाईची आस लागता त्याच आशेन आनीक भक्तिभावान ती चलतात. आनी कोण उलोवपाक सोदता सर?
यो वयनी उलयता. यो मुया वयनी यो.
चल
हांव उलयता आनी खंयचो
बरें सांगा बाई, सांगा कितें सांगतले? श्री रामकृष्ण हरी. सांगा सांगा.
रामकृष्ण हरी.
हय.
हांव आयज ह्या वारयेक पयलींच जॉयन जाल्लो आहा. खूब विचार आसलो की खूब तेंप म्हाका की वारयेक वचपाचें. ह्या पयलीं हांव पंढरपुरान गेला, पूण बशीन गेला, गाडयेन गेला, वारयेन केन्ना वचोंक नासलो. विचार आसलो मनान, पूण तें शक्य जायनासलें म्हाका.
हय
पूण आतां विचार येयलो आनी येयलो हांव.
हय
पयलें की बाबा हे पावसा आतां येता आसतना आमकां खूब पावस लागलो वाटेक.
हय
घाटाक पावले आमी आमच्या तिराळी घाटाक की मनान दिसलें की चडोंक जाता काय कोण जाणा, पूण म्हाका देवान हाडलो वयर हांगा आमच्या तिराळी घाट काडून फुडें पावोन आनी आयज पर्यंत हांगा पर्यंत पावलो वेवस्थीत, कसलेच त्रास जाले ना, सगळें वेवस्थीत आहा आनी फुडलोय प्रवास बरो जातलो अशी म्हाका त्या विठ्ठला कडेन हें आहा की तो बरे भशेन आमकां व्हरतलो म्हणून. सगळ्यांक नमस्कार तुमकां.
तुमचें नांव? आं, हे पावले चालती पंढरीची वाट, करावा विठ्ठल बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल जीवे भावे.
हय.
ह्याच भक्तिभावान आमचे हे सर्गे बंधू भगिनी भाव सगळे माता भगिनी सगळे सध्या पंढरपूरच्या दिशेन श्री विठ्ठल रखुमाईच्या दर्शनाची आस धरून चलत आसात. आनी तुमी पळयतात Unique Goa, पळयत रावचो Unique Goa. आनी तुमकां सगळ्या जे आमचे श्री विठ्ठल रखुमाई वारकरी मंडळ हाच्या बॅनर सकल जे वारकरी सगळे शुभेच्छा तुमकां सगळ्यांक.
विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला
विठ्ठल विठ्ठला ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला ग विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला ग विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठला हरी ओम विठ्ठला
हरी ओम विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला हरी ओम विठ्ठला
विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला
विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठला हरी ओम विठ्ठला रंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी विठ्ठल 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 बगलाबाई हरे हर विठ्ठल तुकाराम.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला
Subscribe, share, like Unique Goa your channel.
की Jai.